नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. प्रजासत्ताक दिनासाठी महाराष्ट्राचा चित्ररथ यंदा अपात्र. ठाण्यात हिंदू नववर्ष स्वागत यात्रेची तयारी जोरात, 25वं वर्ष विशेष. आणि मुंब्रा पोलिसांची कारवाई, अंमली पदार्थांसह दोघांना अटक. 26 जानेवारी 2025 म्हणजेच आगामी प्रजासत्ताक दिन सोहळ्यातील संचलनासाठी यंदा 15 राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांचे चित्ररथ निवडण्यात आलेत. या यादीत महाराष्ट्राच्या चित्ररथाला परवानगी मिळालेली नाही. मागच्या वर्षी महाराष्ट्र सरकारनं मराठी रंगभूमीच्या 175 वर्षाच्या इतिहासावर आधारित चित्ररथाचा प्रस्ताव सादर केला होता. त्यानंतर शिवराज्याभिषेकाच्या 350व्या वर्षाचा चित्ररथ सादर करण्याचा प्रस्ताव देण्यात आला आणि अगदी अखेरच्या क्षणी तो मंजूर झाला. त्यावर आता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठी प्रतिक्रिया दिली आहे. देवेंद्र फडणवीस म्हणाले की 26 जानेवारी 2025ला प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं चित्ररथाबाबत आधीच सांगितलंय. त्यावरून वारंवार सांगण्याची आवश्यकता नाही. त्या ठिकाणी सगळ्या राज्यांचे चित्र असतात. आपल्यालाही बोलवण्यात आलंय, मात्र त्यातले 15 चित्ररथ रस्त्यावर असतील, बाकी एका ठिकाणी लोकांकरता पाहण्याकरता ते ठेवले जातात. आलटून पालटून राज्यांना संधी मिळते. गेल्या 4 वर्षात आपल्याला संधी मिळाली होती, म्हणूनच यावर्षी आपल्याला संधी मिळालेली नाही. मागच्या वर्षी मोठ्या 3 राज्यांना संधी देण्यात आलेली नव्हती, त्यामुळे त्यांच्यात काही वेगळं होत नाही किंवा महाराष्ट्राला डावललं जात आहे वगैरे असं काहीही नाही. पुन्हा एकदा विनंती करून बघणार आहोत की समजा अजून काही तुम्ही समावेश करणार असाल तर महाराष्ट्राचा करा. यामध्ये रुटीन आहे, त्यामुळे कुठलंही वेगळेपण नाही, असंही देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलंय. श्री कोपिनेश्वर सांस्कृतिक न्यास ठाणेतर्फे हिंदू नववर्ष स्वागत यात्रेचं यंदा 25वं वर्ष असल्यामुळे आयोजकांनी 4 महिन्यापासूनच तयारीला सुरुवात केली आहे. दरवर्षी गुढीपाडव्याच्या दिवशी ठाणे शहरात ही यात्रा काढली जाते. यंदा या विशेष वर्षानिमित्त स्वागत यात्रेत अधिकाधिक नागरिक, संस्था आणि सोसायटींनी सहभाग होण्याचं आवाहन करण्यात आलंय. सोमवारी पार पडलेल्या बैठकीत 20हून अधिक संस्थांनी सहभाग नोंदवला. यंदाची यात्रा सांस्कृतिक, सामाजिक आणि प्रबोधनात्मक उपक्रमांनी परिपूर्ण असणार आहे. जानेवारीपासून विविध कार्यक्रमांना सुरुवात होईल. यात विवेकानंद दौड, भारत 2047 या विषयावर व्याख्यानं, तसंच पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या त्रिशताब्दी जन्मवर्षानिमित्त विविध स्पर्धा आयोजित केल्या जातील. 26 जानेवारीला भारतमाता पूजनाचं आयोजन करण्यात येणार असून अधिकाधिक सोसायटींनी यात सहभाग घ्यावा असं आवाहन करण्यात आलंय. यंदा स्वागत यात्रा अनोख्या पद्धतीनं साजरी करण्याचा आयोजकांचा मानस आहे. पुढील नियोजन बैठक 6 जानेवारीला होणार असल्याची माहिती डॉक्टर अश्विनी बापट यांनी दिली. अंमली पदार्थ विकणाऱ्या महिलेसह दोघांना मुंब्रा पोलिसांनी अटक केली आहे. त्यांनी विक्रीसाठी जवळ बाळगलेल्या मोफेड्रॉन पावडर या अंमली पदार्थासह एकूण 6,23,900 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी ताब्यात घेतलाय.
मुंब्रा बायपास रस्त्यावरील सध्या बंद असलेल्या टोलनाक्याजवळ MD powder विकण्यासाठी काही जण येणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्या आधारे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विजय सानप, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सुरवाडे यांच्या पथकातील पोलीस हवालदार राजाराम शेगर, महेश महाले, कलगोंडा बन्ने, महिला पोलीस नायक होंडे इत्यादींनी शनिवारी सकाळी सापळा रचून फैजान मेमन, तरन्नुम फणसोपकर या महिलेला ताब्यात घेतलं. त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्याकडे त्यांनी विक्रीसाठी जवळ बाळगलेली अनुक्रमे 102 आणि 200 ग्रॅम MD powder आढळून आली. त्यांच्याजवळ असलेला इतर मुद्देमाल ताब्यात घेऊन पोलिसांनी दोघांना अटक केली आहे. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी बाहेर पडणाऱ्या प्रवाशांना सुविधा देण्याच्या उद्देशानं मध्य आणि पश्चिम रेल्वेवर अतिरिक्त सेवा चालवण्यात येणार आहेत. नियोजित वेळापत्रकानंतर या विशेष सेवा चालवण्यात येणार असल्याचं रेल्वेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितलं. मुंबई मध्य रेल्वेच्या मुख्य मार्गावर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते कल्याण दरम्यान 2 आणि हार्बर मार्गावर CSMT ते पनवेल दरम्यान 2 अशा एकूण 4 सेवा चालवण्यात येणार आहेत. तर पश्चिम रेल्वेच्या चर्चगेट ते विरार स्थानकांदरम्यान 4 सेवा चालवण्यात येणार आहेत. तसंच गर्दी आणि गरजेनुसार त्यांची संख्या देखील वाढवली जाऊ शकते. त्या गाड्यांची वेळ लवकरच जाहीर केली जाईल असं अधिकाऱ्यांनी सांगितलं. चर्चगेट, मरीन लाईन्स आणि गिरगाव स्थानकांवर गर्दी अपेक्षित असल्यानं या ठिकाणी अतिरिक्त GRP तसंच RPF तैनात करण्यात येणार आहेत. राज्यात विधानसभा निवडणुकीतील विजयानंतर महायुतीनं पुन्हा एकदा सरकार स्थापन केलंय. देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपदाची तर अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर नुकताच मंत्रिमंडळाचा विस्तार झाला. यामध्ये महायुतीतील सर्वच पक्षांनी धक्कातंत्र वापरत ज्येष्ठांना वगळत नव्यांना संधी दिली आहे. दरम्यान भाजपातील अनेकांना मंत्रिपदाची आशा असताना मंत्रिमंडळात स्थान मिळालेलं नाही. त्यानंतर काहींनी नाराजी व्यक्त केली तर काहींनी शांत राहणं पसंत केलं. अशात ठाणे विधानसभा मतदारसंघाचे भाजपाचे आमदार संजय केळकर यांनी मंत्रिपदाची संधी न मिळाल्यानं खदखद व्यक्त केली आहे. आमदार संजय केळकर हे सलग तिसऱ्यांदा ठाणे विधानसभा मतदारसंघातून भाजपाकडून विजयी झालेत. त्यामुळे यंदा त्यांना मंत्रिमंडळात स्थान मिळेल अशी चर्चा होती. पण हिवाळी अधिवेशनापूर्वी झालेल्या विस्तारात त्यांना स्थान मिळालेलं नाही. यानंतर आता केळकरांनी मंत्रिपद न मिळाल्याबद्दल खदखद व्यक्त केली आहे. ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील मुंब्रा, दिवा, कळवा, माजिवडा, मानपाडा आणि वागळे या प्रभाग समितीमध्ये महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळामार्फत पाणीपुरवठा केला जातो. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या पाणीपुरवठा योजनेच्या अंतर्गत बारवी गुरुत्व वाहिनीवर कटाई नाका ते मुकुंदपर्यंतच्या जलवाहिनीवर देखभाल दुरुस्तीचं काम करण्यात येणार आहे. परिणामी गुरुवारी 26 डिसेंबर रोजी रात्री 12 ते शुक्रवारी 27 डिसेंबर रोजी रात्री 12 असा 24 तास पाणीपुरवठा बंद राहणार आहे. या शटडाऊन कालावधीत ठाणे महानगरपालिकेतर्फे दिवा, मुंब्रा 26 आणि 31चा काही भाग वगळता आणि कळवा प्रभाग समितीमधील सर्व भागांमध्ये आणि वागळे प्रभाग समितीमधील रुपादेवीपाडा, किसननगर नंबर 2, नेहरू नगर तसंच मानपाडा प्रभाग समिती अंतर्गत कोलशेत खालचा गाव येथील पाणीपुरवठा 24 तासासाठी पूर्णपणे बंद राहणार आहे. पाणीपुरवठा सुरू झाल्यानंतर पुढील 1 ते 2 दिवस कमी दाबानं पाणीपुरवठा होईल, याची कृपया नागरिकांनी नोंद घ्यावी. दरम्यान कपातीच्या कालावधीत पाणी काटकसरीनं वापरून ठाणे महापालिकेला सहकार्य करावं असं आवाहन पालिकेच्या पाणीपुरवठा विभागातर्फे करण्यात आलं आहे. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवरती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा Aawaz Maza. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. प्रजासत्ताक दिनासाठी महाराष्ट्राचा चित्ररथ यंदा अपात्र. ठाण्यात हिंदू नववर्ष स्वागत यात्रेची तयारी जोरात, 25वं वर्ष विशेष. आणि मुंब्रा पोलिसांची कारवाई, अंमली पदार्थांसह दोघांना अटक. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा 103 साईलेक आदर्श नगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawajmajha.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.